महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला अधिकाऱ्यांचाच खो. टपाल नाक्यावर व्यावसायिकांचं अतिक्रमण होत असताना प्रभाग अधिकारी रुपाली माने, अधिक्षक रोशन माळी मात्र झोपेतच. पनवेल महानगरपालिका हद्दीत टपाल नाक्यावर कारवाईचा दिखावा काही दिवसांपूर्वी झाला. मात्र या कारवाईबाबत अधिकाऱ्यांकडून गाजावाजा होत असताना पुन्हा त्याच जागी हातगाडी व्यावसायिकांनी अतिक्रमण केलंय. प्रभाग अधिकारी रुपाली माने, अधिक्षक रोशन माळी कारवाई करण्यात भेदभाव करतात. त्यांना पैसे दिले तर कारवाईत सूट देतात. यात गरीब आणि हातावर पोट भरणाऱ्यांचेच हाल होतात. मात्र मॅडमांना पैसे द्यावे लागतात असं सांगत रोशन माळी हप्ता वसूल करतात. कष्टाने उदरनिर्वाह करताना पोटापुरते जेमतेम मिळते, त्यात यांना पैसे कुठून देणार अशी उद्विग्न प्रतिक्रिया हातगाडीधारक देतात. अधिकारी मात्र कारवाईचा दिखावा करून खिसे भरतात आणि याच व्यावसायिकांना आशीर्वाद देतात. परिणामी आधीच अरुंद असलेल्या या रस्त्यांवर वाहतूक कोंडी नेहमीच होत असते. बांधकाम साहित्य रस्त्यावर पडल्याने अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. या प्रकरणी अधिकारी झोपेत असले तरी महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी आता तरी टपाल नाक्याचं पालकत्व स्वीकारावं आणि अतिक्रमण मुक्त करून या रस्त्याला मोकळा श्वास घेऊ द्यावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.